दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यात विद्युत पुरवठा वारंवार खंडित होण्याचे प्रकार वाढले असल्याने नागरिक पुरते हैराण झाले आहेत. सर्वसामान्य नागरिक तसेच छोट्या मोठ्या व्यवसायांबरोबर येथील गणपती कारखान्यांना देखील याचा चांगलाच फटका बसला आहे. यामुळेच पेण भाजप आक्रमक झाला असून भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी महावितरण कार्यालयावर धडक देऊन अधिकाऱ्यांना जाब विचारत भ्रष्ट अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे आणि चेतन पाचपांडे यांना त्वरित निलंबन करण्याच्या मागणीचे निवेदन अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड यांच्याकडे दिले आहे. सुधारित वितरण क्षेत्र योजना आर डी एस एस सारख्या योजनांमध्ये भ्रष्ट कारभार करणारे अभियंतांचे त्वरित निलंबन झाले नाही तर खासदार धैर्यशील पाटील व आमदार रवींद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निलंबनाबाबत तक्रार करणार असल्याचे भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांनी सांगितले. पेण तालुक्यात वेळेवर मेंटेनन्सची कामे होत नाहीत, जुन्या विद्युत वाहिन्या बदलल्या जात नाहीत, पोल डीपी बदलले जात नाहीत, यामुळे वीज वारंवार खंडित होत आहे आणि तरीही नागरिकांना भरमसाठ वीज बिल पाठवण्यात येते. या व इतर समस्यांबाबत पेण भाजपने पोलखोल करून अधीक्षक अभियंता यांच्या निलंबनाची मागणी केली आहे. यावेळी भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, तालुकाध्यक्ष संजय डंगर, डी बी पाटील, हरिओम म्हात्रे, परशुराम पाटील, मुरलीधर भोईर, अमित पाटील, विवेक म्हात्रे, गणेश पाटील, प्रशांत पाटील, चंद्रकांत पाटील आदी भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
टक्के घालतात त्याचे पुरावे आम्ही सादर केलेले आहेत. जर काय बिल्डर स्वतःहून म्हणत असेल की त्या माझ्या बिल्डिंगसाठी लागणाऱ्या सर्व डीपी आणि मटेरियलचा खर्च मी करत असेल, तर मग या अधिकाऱ्यांनी त्यांना शासकीय योजनेतून स्कीम का दिल्या, हा आमचा प्रश्न आहे. गरज नव्हती, म्हणजे यांनी शासनाचेच लाखो रुपये बुडीत घातलेत. माझं तर म्हणणं आहे, यांना नुसतं या अधिकाऱ्यांना निलंबन करू नये, तर यांनी जे शासनाचे पैसे बुडवलेले आहेत त्यांचे यांच्या प्रॉपर्टी आणि पगारातून वसुली करण्यात यावी आणि जोपर्यंत वसुली करण्यात नाही तोपर्यंत त्यांची पगारही थांबवावी.
lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.